श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हा चमत्कारी उपाय करेल विवाहातील सर्व अडचणी दूर. तुम्ही लग्नासाठी स्थळ बघताय का? लग्न जमायला अडचणी येत आहे का? मनासारखं स्थळ मिळत नाही का? मग ज्योतिषशास्त्राने केलेला हा उपाय सलग 21 दिवस करून बघा, त्याचा चांगलाच परिणाम दिसेल. मात्र लग्नाच्या बाजारात वाढत्या अपेक्षांना तुम्ही अपुरे पडत असाल तर त्यासाठी दिलेले काही उपाय करून बघावे. काही वेळा कुंडलीतील दोषांमुळे विवाह होत नाही, लग्नासाठी चांगले स्थळ मिळत नाही किंवा कधीकधी काही कारणाने लग्न ठरलं ठरता राहून जाते. अशा परिस्थितीत हा दोष दूर करण्याचा ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहे. 1. वैवाहिक जीवनात तुमचे नशिबाची दार उघडली नसेल तर ज्योतिषशास्त्र सांगते की झोपताना उशाशी घेऊन झोपा. लोखंडी वस्तू नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, सकारात्मक ऊर्जा देते. 21 दिवस हा प्रयोग सातत्याने करा, जेणेकरून तुमचं भाग्य उजळेल. 2. लग्नाला उशीर होत आहे असं वाटत असेल तर रोज अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घाला. हळद गुणकारी आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि ती ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्या भाग्यकारक आहे. या उपायाने लग्न लवकरच जमायला मदत होते. 3. हिंदू धर्मात गायीला विशेष महत्त्व आहे, तिला मातृत्व दिले आहे. त्यामुळेच आपल्या प्रपंचित अडचणी दूर व्हाव्या म्हणून गोमातेची सेवा करावी. हरभरा डाळ, गूळ, गव्हाचे पीठ आणि हळद एकत्र करून तयार केलेले पीठ गुरुवारी गायीला घाला. ह्या उपायाने लाभ होतो. 4. अनेक वेळा आपली मानसिकता सकारात्मक होण्यासाठी काही सकारात्मक गोष्टीचा वापर करावा लागतो. सकारात्मक ऊर्जा नशिबाची पासे पालटायला मदत करते. यासाठी उपाय म्हणजे सुगंधित द्रवांचा विवाह, प्रेम, सहवास या गोष्टी मिळाव्यात यासाठी सुगंधित द्रवांचा वापर करून सुरू करा. त्याचा परिणाम तुम्हाला दिसू लागेल. 5. तसेच लग्न करा जाऊन मदत केल्याने लग्न लवकर होते असं आपल्याकडे पूर्वीपार म्हटले जाते. या निमित्ताने तुम्ही चार चौघांच्या नजरेतून तुम्हाला उच्च स्थान मिळायला मदत होते. त्या मागचा उद्देश असू शकतो. सलग 21 दिवस हे उपाय करून निश्चितच त्यांचा उपाय तुम्हाला लाभ होईल. त्याचबरोबर मनासारखे स्थळ मिळेल असं जर तुम्हाला वाटत असेल, रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे वाचन करा. या ग्रंथाचा जप केल्याने मनासारखं स्थळ मिळतं. असं म्हटलं जातं की हा ग्रंथ अतिशय छोटा आहे आणि वाचनालाही खूप सोपा आहे. त्यात कुठलाही एक उपाय करून बघा आणि त्याची सकारात्मक परिणाम मिळवा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि तुम्हाला अजून काय वाचायला आवडेल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.